तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिकांपैकी एक म्हणजे सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका आता काही महिन्या अगोदरच संपली आहे. डिसेंबर महिन्यात या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. या मालिकेत girija prabhu आणि mandar jadhav हे गौरी आणि जयदीपच्या भूमिकेत झळकले होते. या दोघांची जोडी प्रेक्षकांना खूपच आवडली. गौरी आणि जयदीपने प्रेक्षकांचे मन जिंकून घेतले होते. त्यासोबतच प्रेक्षकांच्या आग्रहाखातर या मालिकेची कथा लांबवण्यात आली होती. या मालिकेत जयदीप आणि गौरीचा पुनर्जन्म देखील दाखवण्यात आला. तर जुनी मालिका संपल्यावर अवघ्या 3 महिन्यातच ही जोडी स्टार प्रवाहावर पुनरागमन करण्यासाठी सज्ज झाली आहे. स्टार प्रवाहाच्या कोण होतीस तू काय झालीस तू या नव्या मालिकेतून मंदार जाधव आणि girija prabhu हे प्रेक्षकांना भेटायला येत आहे. या दोघांची जोडी असल्यावर मालिका गाजणारच हे नेटकऱ्यांना माहिती आहे. तर या नव्या कोऱ्या मालिकेत मंदार यश धर्माधिकारी ही व्यक्तिरेखा साकारत आहे. सुख म्हणजे नक्की काय असतं मधील जयदीप आणि गौरीच्या जोडीला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळालं. या मालिकेत मंदारच्या म्हणजेच यशच्या आईची भूमिका अभिनेत्री सुकन्या मोने या अभिनेत्री साकारणार आहे. कोण होतीस तू काय झालीस तू मालिकेतल्या भूमिकेविषयी सांगताना मंदार म्हणाला, स्टार प्रवाहाबरोबर काम करणं नेहमीच आनंदाचं ठरलं आहे. श्री गुरुदेव दत्त, सुख म्हणजे नक्की काय असतं आणि आता कोण होतीस तू काय झालीस तू ही तिसरी मालिका स्टार प्रवाहाबरोबर करतोय. आधीच्या दोन्ही मालिकांपेक्षा वेगळी अशी ही व्यक्तिरेखा आहे. या मालिकेत मी यश धर्माधिकारी हे पात्र साकारतोय. दिसायला अतिशय देखणा, आपल्या लुक्सबद्दल सदैव जागृत असलेला यशला फॅशनची उत्तम जाण आहे. अनेक मुली यशच्या प्रेमात आहेत. मात्र यशने आईला वचन दिलंय की तिच्या आवडीच्या मुलीशीच तो लग्न करेल. आई ज्या मुलीशी लग्न करायला सांगेल त्याच मुलीशी यश लग्न करणार. त्याचं त्याच्या कुटुंबावर, खास करून त्याच्या आईवर खूप प्रेम आहे. आई जे सांगेल त्यावर डोळे झाकून विश्वास ठेवणारा हा यश आहे. हे पात्र साकारताना खूप गोष्टी नव्याने शिकायला मिळत आहे. मला खात्री आहे की जे प्रेम प्रेक्षकांनी जयदीप या पात्राला दिलं तसंच प्रेम प्रेक्षक यश या पात्राला देखील देतील. तर या मालिकेची कथा जरा वेगळी असल्याने प्रेक्षकांना मालिकेची कथा देखील आवडणार आहे याची मला खात्री आहे, असं मंदार जाधव म्हणाला आहे. तर प्रेक्षकांना जयदीप आणि गौरी ही जोडी पुन्हा एका नव्या मालिकेतून पाहायला मिळणार आहे. तुम्हाला जयदीप आणि गौरीची जोडी आवडते का हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर ही नवी मालिका पाहायला तुम्ही उत्सुक असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.